ठाकरेनगर गली नंबर सहा येथील एक घरात बेकायदेशीररित्या साठवून ठेवलेल्या मोठ्या प्रमाणातील देशी दारूचा साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातकणंगले पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत जप्त केला. या कारवाईत सुमारे नऊ लाख रुपयांचा अवैध दारूसाठा उघडकीस आला असून या प्रकरणी बबलू उर्फ राजकुमार अशोक घाटकर, राहणार हातकणंगले, याच्या विरोधात पुढील कारवाई सुरू आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने बुधवारी दुपारी सदर ठिकाणी छापा टाकत ही कारवाई केली. घाटकर याने घेतलेल्या भाड्याच्या खोलीत ही दारू साठवून ठेवण्यात आली होती. पथकाने तब्बल दोनशे ऐंशी बॉक्स देशी बनावट दारूच्या बाटल्या ताब्यात घेतल्या. ही कारवाई दोन ते तीन तास सुरू होती. याबाबत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदर घटनेने ठाकरेनगर व परिसरात खळबळ उडाली असून बेकायदेशीर धंदे शहराच्या मध्यवर्ती भागात इतक्या बिनधास्तपणे सुरू असल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. रात्री उशिरापर्यंत या कारवाईची चर्चा परिसरात सुरू होती. tardalसारख्या गावामध्ये होणारी अशा प्रकारची अवैध दारू विक्री ही केवळ कायद्याचा भंग करणारी नसून तरुण पिढीच्या भवितव्यावर गालबोट लावणारी आहे. स्थानिक प्रशासनाने आणि नागरिकांनी याबाबतीत सजग राहणे अत्यावश्यक बनले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईचे कौतुक करावे तेवढे थोडे, परंतु ही कारवाई एकदाच न होता सतत आणि योजनाबद्ध पद्धतीने केली पाहिजे, तरच अशा बेकायदेशीर प्रवृत्तींना लगाम बसेल. स्थानिक पातळीवर सामाजिक संस्था, ग्रामपंचायती आणि नागरिक यांनी एकत्र येऊन दारूमुक्त परिसर उपक्रम राबवणे ही काळाची गरज आहे.